Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारूसाठी पैसे न दिल्याने दुकानदारास मारहाण करून घरावर दगडफेक करून गाडीची तोडफोड केल्याची घटना रात्री 11:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. संदीप मधुकर पवार, वयवर्ष 30, राहणार सातपूर, गाव मटण मार्केट यांनी मंगळवार दिनांक 28/8/2024 सातपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक माहितीनुसार संदीप पवार हे दुकान बंद करून घरी गेले असता त्यावेळी आरोपींनी फिर्यादीकडे दारूसाठी पैशाची मागणी केली. मात्र त्यांनी पैसे देण्यास नकार दिला. यामुळे आरोपींनी फिर्यादीला शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच हत्याराने मला व भाचा शुभम बोराडे याला गळ्यावर व डोक्यात वार केला. तसेच उभी असलेल्या गाडीवर व घरावर दगड फेकून आर्थिक नुकसान केले. या प्रसंगी संबंधितावर कडक कारवाई व्हावी व झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी पवार कुटुंबियांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
तुमचं?
माझं नाव भारती मधुकर पवार.
काय झालं रात्री?
रात्री माझा भाऊ जेवण करायला घरात आला. जेवण झाल्यानंतर तो इथं राऊंड मारायला बाहेर आला होता. तर इथले मुलांनी त्याच्याकडं दारू प्यायला पैसे मागितले. तर तो बोलला, माझ्याकडे पैसे नाही दारू प्यायला. मग बोलले का विडी दे मला. तर मग तो बोलला, विड्या पण नाही, मी दुकान बंद केलेलं आहे. आणि त्यांनी लगेच मारझोड मारायला सुरुवात केली. म्हणून विचारायला आम्ही घरातून बाहेर गेलो तर 50 एक जण डायरेक्ट घरावर दगडफेक केली आणि त्यांच्यावर, भावावर आणि भाच्यावर कोयते कुऱ्हाडीने वार केले. गाडी पण फोडली, घरावर दगडफेक केली, मानेवर, कपाळावर, मग कंठावर कोयत्याचे वार केले.
आपली काय मागणी आहे?
माझी हीच मागणी आहे का त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, आमच्या गाडीची भरपाई करून द्यावं, माझ्या भावाचा भाच्याचा दवाखान्याचा काही खर्च होईल ना तो भरून द्यावा त्यांनी.
बोलू? मी शुभम बोराडे. मामा संदीप पवार जेवण करून बाहेर गेला होता रात्री 11 ते 11:15च्या सुमारास. बाहेर गेला तर त्याच्याकडं दोन तीन पोरं आले. एक बादल, एक रोशन वाघमारे ना?
हा, सागर वाघमारे, रान वाघमारे.
रोशन. रोशन.
सागर.
सागमर वाघमारे, रोशन काय नाव, रोशन जाधव हे आले आणि त्या बादलने त्याच्याकडं 100 रुपये मागितले दारू पिण्यासाठी. तर तो म्हणा नाही आहे. त्याच्यामुळं त्यांनी त्याच्या कानपटीत मारले आणि तीन चार जण लगेच तिथं मारायला लागले. मग बाकीचे चार पाच जण मागून आले आम्हाला. आम्ही घरात होतो. आम्ही घरातून बाहेर आलो, बघितलं मारामारी चालू आहे, तर आम्ही सोडवायला गेलो तर त्यांनी कोयते कुऱ्हाडी काढल्या, मावशीला मारलं, मामाला मारलं, मला मारलं, इथे टाके पडले. तो पोऱ्या आदित्य जाधव, तो सराईत गुन्हेगार आहे. त्यांनी कोयते कुऱ्हाडी घेतली, दगडफेक केली, गाडी फोडली आमची मोठी.
सातपूर पोलीस स्टेशन यांना पाठीमागे घालतात. तो सराईत गुन्हेगार आहे, तर आम्ही मदत कोणाकडे मागायची?
नाव आहे तुमचं? संदीप मधुकर पवार. काल 11, 11:15च्या दरम्यान दोन तीन कस्टमर आले, म्हणा दारू प्यायला पैसे द्या म्हणा. काय पैसे वगैरे नाही म्हटलं, मी पेत नाही म्हटलं, मी कशाबद्दल पैसे देऊ? ते म्हणे त्याच्यानंतर विडा विडा दे म्हणे. म्हटलं विडा नाही म्हटलं, माझ्याकडे विडा नाही. ते राहिले राहिले त्याचे ते सर्व पहिलं होते. त्यांनी मारहाण वगैरे केली, दगडफेक केली, त्यांनी मारलं, बहिणीला मारलं, गाडी वगैरे फोडून टाकली, मला मारलं, भाच्याला मारलं, कोयते कोयते कुऱ्हाडी काढले.
बहिणीला मारलं,
पोलीस प्रशासन याच्यावर लक्ष देतं का नाही? हं? मारणार कोण कोण होतं? बादल होता, सागर वाघमारे होता, नान वाघमारे होता, आकाश वाघमारे होता, आद्या वाघमारे होता. तो मेन गुन्हेगार आहे. तो कधी पण कोयतं काढितो, हे करीतो, तलवारी काढितो, बंदुकी काढितो.
ते तिघं भाऊ होते.
हं? आमची गाडी फोडून टाकली, त्याला जबाबदार कोण? पोलीस काय करणार का नाही याच्यावर? हं?
नाशिक पोलीस आयुक्तांना काय आवाहन करणार आपण?
नाशिक पोलीस आयुक्तांना असं आवाहन करणार, अशा गुन्हेगारांना कठोर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. कारण की तो आहे ना असा गुन्हेगार आहे, तो आहे ना एक आणि दोन दिवसात सुटून येतो. काही झालं तरी तो म्हणतो पोलीस मी लावड्यावर खोली, तो पोलीस खिशात घालितो, असं तो स्वतः म्हणतो. त्याच्यावर काय झालं ना तरी काय ऍक्शन घेत नाही पोलीस. याला जबाबदार कोण? काय आहे नेमकी? हं? हे केव्हा सहन करायचं नागरिकांनी? हं? त्याचं आत्तापासून नाही, लय पहिल्यापासून आहे. कोयते हे घेऊन ये, तलवारी घेऊन ये, IMI सवयीची मुद्दामून उधारी माग, सिगरेट माग, हे माग, ते माग, मागायला गेलं तर आई बहीण काढितो. हां, डायरेक्ट कोयते वगैरे काढितो. हां, माझ्या बहिणीला मारलं त्यांनी, मला पण मारलं, माझ्या भाच्याला पण मारलं, ते पण कोयत्याने, गाडी पण फोडून टाकली. हां.
वर्किंग.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.